वडील लढी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम युवक साथीदारांना माझा जयगाव जय शिवराज जय ज्योती जय क्रांती जय लवली जय जय रहमतुल्ला मित्रांनो <laughs> सर्वात पहिले जर खानदेश मध्ये सावद्यामध्ये रावेर मध्ये जयगाव भुसावळ मध्ये कोणी चुकून म्हणत असेल की वंचित बहुजन आघाडीची ताकद कमी झाली वंचितची हवा कमी झाली तर एवढ्या मुसळधार पावसामध्ये या ठिकाणी बहुजन आघाडीची ताकद कुठेही कमी झालेली नाही किती पाऊस असो किती वादळ असो वंचित बहुजन आघाडीचे युवक कार्य करते धडाडी जे कार्य करते मोठ्या संख्येने गर्दीत उपस्थित राहतात सभेला उपस्थित राहतात मोर्चा आंदोलनामध्ये उपस्थित राहतात आणि आजची सभा जशी सक्सेस केली तसे येणारा प्रत्येक कार्यक्रम सुद्धा सक्सेस करून टाकू हे सगळ्यांना जाऊन सांगायची गरज आली मित्रांनो तसंच दुसऱ्या बाजूला आपण ही मोठी सभा आज सावदा या ठिकाणी घेतलेली आणि आपली ही दुसरी का तिसरी सभा आहे सावदा या ठिकाणी दुसरी सभा आहे आणि आपण मागच्याच वेळेस एक महत्वाचा मुद्दा डिस्कस केला होता त्याच्याबद्दल चर्चा केली होती आणि मला तिथपासूनच सुरुवात करायला हवं की आपण सावदा बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये सावदा फेमस आहे बनाना सिटी म्हणून बरोबर पण सावदाच्या नागरिकांनी हे कळलं पाहिजे की आपण स्वतःला बनाना सिटी म्हणत असलो तर इकडच्या सरकाराने आणि शासनाने सिटी म्हणता म्हणता आपल्याला विकासाच्या नावावर आपल्या हातात केलं दिलेलं ही सत्य गोष्ट लक्षात घ्या आणि प्रॉब्लेम इथे येतो की ही सगळ व्यवस्था आपल्याला येणं समजत प्रॉब्लेम आहे की आपल्याला येणं समजत आपल्याला दिसत सगळं आपल्याला कळतं सुद्धा सगळं पण आपला प्रॉब्लेम आहे की आपण बोलत नाही आपण बोलत नाही म्हणून समज आपल्याला येणा समजतो आपल्या सावध्यामध्येच आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यामध्ये इतके सारे प्रॉब्लेम आहेत पण चर्चा वेगळीकडे विषय वेगळीकडे तुम्ही टीव्ही चॅनल लावला किंवा रस्त्यावर ना गेला तर तुम्हाला एकच गोष्ट दिसेल सगळीकडे देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ पण त्या देवा भाऊच्या पाट्यांनी इकडच्या तरुणांच्या नोकऱ्याचा प्रश्न सुटणार आहेत का आपल्यावरती हो आज आलेली परिस्थिती सुटणार आहे का नाही आणि हे कशामुळे कारण इकडचं भाजप सरकार त्यांना पाहिजे ते करत आले मीडिया त्यांच्या खिशात मीडिया भाजप जे म्हणणार त्यांचीच लाल करणार आणि आपण योग्य प्रश्न विचारत नाहीत आणि योग्य पद्धतीने प्रश्न विचारत नाहीत ही सगळी गोष्ट आपल्याला समजून घेतली पाहिजे आज जर आपण तरुणांचा प्रश्न बघितला तर आपल्या खात्यात स्कॉलरशिपचे पैसे येतात का नाही ज्या स्कॉलरशिप आपल्याला मंजूर झाल्यात त्याचे पैसे आपल्या खात्यात येत नाही नवीन स्कॉलरशिप इकडच्या सरकार रद्द करायची मागे लागलेली आपण शिक्षण घेतलं तर तुमच्या हाताला नोकऱ्या आहेत काय राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये इकडच्या तरुणांना सांगा किती लोक किती तरुणांच्या हाताला नोकऱ्या येतात हातवर बोलून जातो ही परिस्थिती आज आपल्याकडे आणि आपण तरी शांत राहणार विचारलो तर आपण समजून घ्या की चूक कोणाची जर आपण गप्प बसलो जर आपण तर येणं बनवत राहाख बनवत राहा हे काही बोलणार नाही आणि ही, ना ही परिस्थिती आज आपण आपल्या सर्वांवरती ओढून आणली आहे हे लक्षात येईल इतके सारे केळी कामगार आपल्या इकडे काम करतात केळी कामगारांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या वेतनासाठी त्यांच्या भक्त्यांसाठी त्यांच्या नव्या हक्का आणि अधिकारांसाठी इकडच्या सरकारने शासनाने काय केलं लोक आपल्याचपैकीतरीच्या घरच्यातल्या कामगार म्हणून काम करतात दोन हजार चोवीसच्या विधानसभा मध्ये शबीबाला एक महत्वाचा मुद्दा मांडला होता की ऊस कामगार आणि साखर महामंडळ या धर्तीवरती आपण आपल्या मध्ये एक केळी महामंडळ स्थापन करूया आणि इलेक्शन गेली असली तरी फरक नाही पडत केळी महामंडळ स्थापन करणं आणि त्याच्यासाठी लढत राहणं वंचित बहुजन आघाडीचं काम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इकडच्या वंचित बहुजन आघाडी त्या काळामध्ये नक्कीच उभं करेल हे आपल्या सर्वांना आणि ह्याच्यासाठी आपण लढत राहू बोलत राहू पण आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करायला तयार राहिजे तयार आहात लढायला तयार आहात का नक्की इथे हो म्हणून कायदार नाही इकडे होऊन हो म्हणायचं पुढे जाऊन मग पाटील ते करायचं हा प्रकार आता थांबला पाहिजे मंजूर आहे का नक्की बघा सगळ्यांचे नंबर लिहून घेतले जाणार आहे काम आलं की सगळ्यांना फोन केले जाणार आहे तयारी आहे सगळ्यांची आता काही गोष्टींकडे आपण जरा प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे तुम्ही सर्व म्हणता लढायची तयारी आहे बरोबर मी कबुली पकडली आहे तुमची आता काही गोष्टी लक्षात ठेवा आणि कसं काम करायचंय काय काम करायचंय हे पण आपण जरा समजून घेऊ मागच्या वेळेस आठवत हो असेल समी बाबाईंच्या प्रचारासाठी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी आलो होतो रामेडला प्रचाराला आपल्याकडे बरीच लोक माझ्या स्वाभिमानं थांबली होती आपण इकडे पुचायला गेलो बरोबर कोण कोण हात वर धरून दाखवा ना इकडे आणलेली बरीच लोक होती तिकडनं आपण रोमवरती गेलो जिकडे माझ्या रायची सोय केली होती आणि तिकडे आपण चर्चा करत बसलो तिकडे कमीत कमी केले चाळीस कोर असतील हा कोर कोण दाखवा कोण कोण होते तिकडच्या पोरांना एक सोपा प्रश्न मी विचारला होता तुम्ही इकडे सेल्फी घ्यायला आलात आपण सेल्फी घेऊ नंतर पण त्याच्यावर महत्वाचं आपण शमीबा प्रचारासाठी आलोय शमीबा प्रचार कसा करणार शमीबा विजय कसा निश्चित करणार त्याच्याबद्दल तुमच्याकडे कोणत्या आहेत कोणत्या स्ट्रॅटेजी आहेत कोणत्या संकल्पना आहेत हे जरा आपण चर्चा करू एक तास बसून राहिलो हो मी तिकडे एका कोणाने तोंड उघडलं नाही कोणाकडे स्ट्रॅटेजी नव्हती मी विचारलं शमी पात्रे कशी जिंकणार दादा जिंकणार ना कशी जिंकणार ते ना माहित आपल्याला तुम्हाला नाही माहित की तुमच्या उमेदवाराला कसं जिंकवायचं तर पुढे आपण निवडणुकीत काय करायला बघितलंच आणि ह्या पद्धतीने काम करत असताना तुम्हाला सगळ्या बाजूनी सक्षम व्हायला लागणार आहे आता बोलताना शमी पात्रे हे खूप महत्वाच्या म्हणून गेल्या की युवक म्हणजे काय तरुण म्हणजे काय आपलं काम काय आपली भूमिका काय बॉडी बनवणं फोटो काढणं सेल्फी काढणं इकडे काम थांबत नाही मोर्चामध्ये नुसतं ना। या गमच्या टाकून जाऊन नारे लावणं बाईक वर फिरणं आपलं काम होत नाही आपल्याला भूमिका समजायला लागतात आपल्याला विचार समजायला लागतात जर तुम्ही शमूबा दाईचे बाळासाहेबांचे किंवा वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांचे विचार पुढे नेले नाहीत तर लोक झुंडणार आहे आपल्याला नाही दुसऱ्या बाजूला आपल्याला काय करायचं असतं फोटो काढायचं असतात सेल्फी काढायचं असतं आता खरं खरं सांगा तुम्ही आणि मी काय शाहरूखाना रीतिक्रोशल दिसतो का की आपल्या प्रमाणमधून चार मतं वाढणार आहेत पक्षाची नाही मग पक्षाची मतं कशाने वाढणार आहेत विचार मांडून भूमिका मांडून पक्षाने काय काय काम केले ते मांडून ते मांडायला आपण तयार होत का नाही ते आपण घेऊन जायला तयार नाही होत तो का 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 तर युवक म्हणून आपली भूमिका काय आपलं काम काय आणि या चळवळीला या पक्षाला आपलं योगदान काय हे आपण सर्वांनी समजून घ्यायची आज खूप गरज आहे त्याच पुढे जात असताना आपल्याला आठवत असेल तर निवडणुकीच्या काळामध्ये अजून एक प्रकार घडला होता अशा विभागायच्या काँग्रेसची काही लोक होती त्यांनी आपल्यावरती आरोप केला होता खूप अनेड आरोप केला होता हे वंचितचे बी पीमे भाजपकडनं पैसे घेतात गरीब उमेदवार आहेत फाटके उमेदवार आहेत फाटके पक्ष आहेत फाटका समाज आहे त्यांच्याकडे चार गाड्या घेऊन घ्यायची फिरायची लायकी नाही चाळीस वीस वीस गाड्या घेऊन कशा फिरतात आता माझ्या तरुण बांधवांना तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे सगळं ऐकून कसं घेतात तुम्ही हे सगळं ऐकून गप्प कसं बसता पुढच्या वेळेस कोणी असं भाषण केलं तर चाल्या तिकड्या तिकडच्या तिकडे दाखवून द्या की आपली लायकी काय आणि दुसरा वाटला आपल्यातले काही सिनियर मंडळी होते आपल्यातले काही प्राध्यापक लोक होते ते कोणत्यांच्या मोठ्यांमध्ये प्रचार करत फिरत होते की आता कुठल्या पण त्यांना मतदान द्यायचं का आता यांना मतदान द्यायचं का सगळ्यात पहिले मला एक सांगू तू इच्छितो तुम्हाला की जी बौद्ध मंडळी जी आपल्या आपल्यातली मंडळी तृतीय पंथीवर असल्यावर भेदभाव करतात ते आंबेडकरवादी वादी आणि बौद्ध बिलकुल नाहीत हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसरी मुद्दा की जर असा प्रचार करत तुमच्या उमेदवाराबद्दल तुमच्या समीभागी असा प्रचार करून कोण फिरत असेल तर तुम्ही त्यांना फिरू कस देताय ठोका आठ पाय थोडा आणि फिरू नका देऊ या लोकांना आणि इतरच्या तरुण मंडळी माझा खास मुद्दा आहे पण काम फिरत होते तुम्हाला काय मिळत जागा त्यांचं वापरायला तू आपले मुद्दे नाही सगते तो आर एस एस बीजेपीचे धक्का वाले आहो मित्रांनो मुद्दा समजून घ्या आपल्या सर्वांसोबत खूप बिकट परिस्थिती आली आहे आणि आपल्याला हातबळून चालणार नाही आपल्याला आक्रमकतेने आपल्याला जोशाने आपल्याला ताकदीने लढायचंय आणि तुम्ही सगळे म्हणतात तुम्ही लढायला तयार आहात ते परत एकदा विचारतो तयार आहात की नाही <task> मित्रांनो आणि तुम्ही तयार असला पाहिजेत तर वाईट होती मलाच इथे येताना बऱ्याच लोकांनी म्हटलं की आपल्याच रावेरमध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये भिडेचे किडे सुद्धा फिरायला लागलेत मोठ्या प्रमाणावर आणि जिकडे तिकडे आंबेडकरवादी तरुण भरकटतात तिकडे तिकडेच भिडेचे किडे फिरायला लागतात हे आपण सर्वांनी लक्षात घ्या जिकडे तिकडचा आंबेडकरवादी तरुण सक्षम होतो स्वतःचा वस्ती स्वतःची गल्ली स्वतःचा मोहल्ला स्वतःचा विहार स्वतःचा समाज आणि स्वतःचा पक्ष आणि स्वतःची चळवळ हा साम दान दंड वेद विचार भूमिका घेऊन वाचायला लागतो तेव्हा भिडेचे किडे काय तो स्वतः भिडे सुद्धा तुमच्या येणार लक्षात ठेवा मित्र आणि मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या की आता येणारा का आपला आहे आपले जे सिनियर मंडळी होते ज्येष्ठ मंडळी होते त्यांनी आपल्यासाठी बरेच लढले बरेच बोगले आणि जर आपण सक्षमपणे ही चळवळी पुढे जाऊन घेऊ नाही जाऊ शकलो जर आपण ही चळवळीचा भार आपल्या खांद्यावर घेऊ नाही शकलो तर आपण बाबासाहेबांचं आणि त्यांच्या नंतरच्या प्रत्येक आंबेडकर नेत्याचं मिशन हे फेल करतोय लक्षात ठेवा आणि हे मिशन फेल करायला आपल्याला परवडणार आहे का परवडणार आहे का उद्या परत आपल्यावरती व्यवस्थवादी व्यवस्था थांबली तर परवडणार आहे का आपल्याला लढायला लागणार आहे आपल्याला लढून जिंकायला लागणार आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ आणि आपल्या सर्वांची एकता हे खूप गरजेची आपण सर्व एकत्र येऊन लढणार आहात का आता आपल्या सर्वांना ताकदीने एकत्र येऊन पक्षाची भूमिका घेऊन ठरवायचे बाळासाहेबांची भूमिका घेऊन पुढे जायचे आणि तळागळातल्या माणसांना जाऊ गावाखेड्यातल्या माणसांना जाऊ वस्ती ताट्यावरच्या माणसांना जाऊ ते सांगायचंय की आपल्या सर्वांसाठी लढणारा एकमेव पक्ष असेल आपल्या सर्वांसाठी लढणारा एकमेव नेता असेल तर तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी आणि गोष्ट बघाव आपल्याच जिल्ह्यातल्या गोष्टी बघा मध्ये सुलेमान शेख नावाचा एक तरुण होता तिकडच्या आमदाराच्या पोरांनी त्यांची हत्या केली ज्या काँग्रेस राष्ट्रवादी आणि उमाटा सेनानी त्यांची मतं घेतली आमदाराच्या विरुद्ध समोर बोलायला असेल जर सुलेमान शेख च्या न्याय मोहिंदला कोणी आंदोलन केलं असेल तर हे वंचित बहुजन त्याच पद्धतीने आपल्याच रावेरमध्ये इम्रान ताई म्हणून एक व्यक्ती होते त्यांचा बदल झाला होता इम्रान ताईंच्या साठी आंदोलन कोणी केलं असेल तर ते शमीबा दल त्यांच्या टीमने केलं होतं वंचित बहुजन आघाडीने केलं होतं जिथे जिथे अन्याय अत्याचार होतो आणि तिथे तिथे प्रास्थापितांचे फाटे तिथे तिथे आवाज उचलायला लावित बहुजन आघाडी मागे पडत नाही समजून घ्या आणि आपण जेव्हा जेव्हा लढतो आपण जेव्हा जेव्हा आक्रमकपणे पुढे येतो तेव्हा तेव्हा आपल्या पाठीत खंजीर गुपसायला मागे राष्ट्रवादी आणि काँग्रेस उपस्थित राहते हे पण आपण समजून घ्या तुम्हाला दोन स्टेटमेंट सांगतो फक्त जाताना काल सुप्रियाबाईंचा एक मुलाखत होते इंडिया टुडेच्या च्या चॅनेलवरती मुलाखत होती आणि त्या मुलाखतीमध्ये सुप्रियाताई काही असं म्हणतात की खासदार म्हणून त्यांचा एक स्वप्न एक ड्रिम आहे खासदार म्हणून कि त्यांना जातीनिहाय आरक्षण संपून आर्थिक आरक्षण परत या देशामध्ये आणायचे आता ज्या लोकांना आर्थिक आरक्षण आणायचंय आणि जातीनिहाय आरक्षण संपवायचे त्यांना आपण आंबेडकरवादी म्हणू का आपण त्यांना आपल्या बेबी म्हणू का त्यांना आपण आपल्या विचाराचा म्हणायचं का आणि तुम्ही मला सांगा की ज्या लोकांना आरक्षण संपवायचंय बाळासाहेबांनी त्या लोकांची युती करायची का सांगा नाही आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधींना जेव्हा नोट बद्दल ते बोलत होते तेव्हा त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही मुद्दा उचलला आहे तुम्ही प्रत्येक भाषणात बोलता तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलता हा मुद्दा घेऊन तुम्ही कोर्टात जाणार आहात का तर राहुल गांधी म्हटले नाही मी कोर्टात नाही जाणार कोर्टात जाणं माझं काम नाहीये संविधानाने लोकशाही वाचवणं हे माझं काम नाहीये आता मला राहुल गांधींना नुसतं एक सांगायचंय की कोर्टात जाऊन मुद्दा सोडवायला तुम्ही एकतर बाळासाहेब आंबेडकर नाही आहात तर ते सोडून द्या आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला लोकशाही आणि संविधान वाचवणं तुमचं काम नसेल वाटत तर तिकडे एका वंचिताला बहुजनाला आदिवासींना मुसलमानाला किंवा दलिताला बसवा ते तुम्हाला बरोबर दाखवतील की संविधान आणि लोकशाही कसे वाचायचे एवढं बघू मी माझे करून शब्द दाखवतो जय हिंद संविधान